तर आज आपण अ, आलो आहोत कावळ पिंपरी गावामध्ये. तर अ, कावळ पिंपरी गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाचे अधिकृत अ, उमेदवार कल्पनाताई काळे आणि संभाजी शेठ चव्हाण हे आहेत. तर त्यांचा आज इथं प्रचार अ, दौरा चालू आहे. तर काही ग्रामस्थ आहे, तर त्यांना विचारूया नक्की काय परिस्थिती आहे आज या कावळ पिंपरीमध्ये.
आता चालू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दरम प्रचार दरम्यान दौऱ्यानिमित्त जिल्हा परिषदचे उमेदवार कल्पनाताई काळे आणि पंचायत समितीचे उमेदवार संभाजी चव्हाण यांचा पिंपरी कावळ घर टू घर प्रचार चालू आहे आणि गावातून अतिशय चांगल्या प्रमाणात प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. या ठिकाणी हे गाव तसं पाहिलं तर पहिल्यापासून घड्याळाच्या पाठीमागं खंबीरपणे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून खंबीरपणे उभं राहिलेले आहे आणि जो गावचा विकास आहे तोही देखील या ठिकाणी घड्याळाच्या माध्यमातून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस माध्यमच्या पक्षाच्या माध्यमातून या गावामध्ये झालेला जो विकास आहे तो झालेला आहे. आणि भविष्यातही देखील ही कल्पनाताई सुशिक्षित उमेदवार आहेत, अतिशय योग्य असे पक्षाने निवड करून उमेदवार दिलेले आहेत. पंचायत समितीला संभाजी सारखे एक सामाजिक कार्यकर्ते असताना धडाडीचे नेतृत्व या ठिकाणी या परिसरात राहिलेले आणि म्हणून संपूर्ण गाव या दोन्ही उमेदवाराच्या मागं भक्कमपणाने उभे राहील अशी माझी या ठिकाणी खात्री आहे, श्वास शाश्वती आहे.
कल्पनाताई आणि संभाजी शेठ यांना कावळ गाव कावळ पिंपरी गावातून व किती टक्के लीड मिळू शकतं?
ते पहा, होणाऱ्या मतदानामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि ते शंभर टक्के होईल जास्तीत जास्त मतदान, पण कमीत कमी मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर आश्वासन देऊ इच्छितो की सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान या ठिकाणी दोन्ही उमेदवार पॅनल टू पॅनल या ठिकाणी होईल अशी माझ्या या ठिकाणी खात्री आहे मला.
ताईंकून आणि संभाजी शेटकून काय अपेक्षा आहेत कामांक?
अपेक्षा साहेब भरपूर आहेत, कारण विकास ही अशी प्रक्रिया आहे ती कधी निरंतर आहे, ती थांबू शकत नाही. काही ठिकाणी रोडची काय मा कामं असतील, काही आमच्या स्मशानभूमीमध्ये एक नदीमध्ये उतरवण्यासाठी घाटाचा एक मोठा प्रश्न आहे. आम्ही बरेच दिवस त्याचा पाठपुरावा करतो आहे, पण बाकीची कामं झालेली, तो घाट राहिलेला आहे स्मशानभूमीचा, तो घाट आम्हाला ताईंकडून भविष्यकाळात सुरुवातीला जे पहिलं काम होईल गावात ते स्मशानभूमीच्या घाटाचं होई व्हावा अशी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने माझी अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद. तर आज आपण आहोत काळू कमी कावळ पिंपरीमध्ये. आज तुम्ही ताईंबरोबर फिरताय, तर काय अनुभव आहे मतदारांचा?
हो. काय नाही, आता ताईंना अं, आता कसं आहे, आपल्याला अजितदादाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना एक विनंती आहे का अजितदादांना आपले जे स्वप्न पूर्ण करायचं नाही त्यासाठी आपले संभाजी शेठ असतील किंवा कल्पना काळे असतील यांना प्रचंड बहुमताने विजय करून आपल्याला अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्याचं आपल्याला हे अं, हे करायचं, आपले स्वप्न पूर्ण करायचं, त्याच्यासाठी या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशी माझी इच्छा आहे.
घरी थांबव, बाईट द्यायची का? हां, द्या एक दे. सगळ्या महिलांचं ठरलं गाड्याला मतदान करायचं म्हणून इथं दे ना बाईट.
काल अ, आपले तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके साहेब
गौरव दे रे.
हो
गावोगावी प्र एक प्रचार दौरा त्यांनी केला, त्याच्यामध्ये एक मतदारांना एक भावनिक आवाहन केलं.
हो हो
याचा परिणाममध्ये याचा परिणाम होऊ शकतो का मतदारांमध्ये?
हो, शंभर शंभर टक्के होऊ शकतो परिणाम.
कारण
त्यांनी ज्या काय अपेक्षा मांडल्यात त्या अपेक्षा कल्पनाताई किंवा आपले संभाजी शेठ चव्हाण हे पूर्ण करतील का?
हो. हो, मग ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्यांना प्रचंड मताने विजय करून त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्यांना पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषद समिती पाठवायचं आहे.
ओके. तर मग आता आपल्या गावामध्ये का अशा काय काय समस्या आहेत की बुवा त्या समस्यामध्ये बुवा एक आपले का ताई साहेब आणि का संभाजी शेठ हे बाबा नक्कीच शंभर टक्के पूर्ण करते या या
हो, आता आपल्या गावातल्या समस्या त्या समस्या त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण ते आपल्या गावचे जवळजवळ भूमिपुत्रच आहे, त्यामुळे त्यांना त्या प्रत्येक समस्येची जाण आहे.
हां.
त्याच्यामुळे ते आ- निवडून आल्यावर आपल्या समस्या पूर्णपणे पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे.
ताईनं पाच वर्ष पंचायत समिती ते सॉरी ग्रामपंचायतमध्ये एक आदर्श सरपंच म्हणून काम केले, तर त्यांना जिल्हा परिषदमध्ये पाठवल्यावरती ताई नक्कीच कामं आणतील असं वाटतंय का तुम्हाला?
हो. हो, आणखी ना जसं तिकडे त्यांना पंचायत ते ग्रामपंचायतमध्ये पुरस्कार भेटला ना, तसं पंचायत समितीमध्ये पण असंच उत्कृष्ट पुरस्कार भेटावा हीच आपली इच्छा आहे.
धन्यवाद.